भारताला कृषीप्रधान देश म्हणून ओळखल्या जात आहे. भारताला, मी महाराष्ट्राला म्हणत नाही. याच कृषीप्रधान देशामध्ये, भारतामध्ये एक वर्ष तब्बल त्या कृषीचा प्रधान शेतकऱ्याकडं एम एस पी साठी भीक मागत होता. तरीही लोक म्हणतात भारत हा शेतीप्रधान देश आहे. मागच्या एक महिन्यापासून बच्चू कडू, भलेही तो त्यांचा पॉलिटिकल संन्यास घेतल्याच्या नंतरचा हा स्टंट असू शकतो, पण काही दिवसापूर्वी प्रकाश आंबेडकरांनी बोलल्याप्रमाणे सत्तेत असताना काय झक मारली हा सुद्धा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. कारण सत्तेत असताना या लोकांना शेतकरी आठवत नाही, शेतमजूर आठवत नाही, शेतकऱ्यांची प्रश्न आठवत नाहीत, शेतकऱ्यांचा आत्महत्येचा प्रश्न निर्माण होत नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफीचे प्रश्न निर्माण होत नाहीत किंवा शेतकऱ्यांचा कुठलाच प्रश्न हे जोपर्यंत सत्तेत असतात तोपर्यंत निर्माण होत नाहीत. पण ज्यावेळेस यांच्या हातातून सत्ता जाते त्यावेळेस लगेच शेतकऱ्यांची प्रश्न उद्भवतात. हा एक लाजीरवाणा विषय असू शकतो. पण बाबासाहेब आंबेडकरांनी शेतीला उद्योगाचा दर्जा द्यायला सांगितला होता. मुळात इथल्या राज्य सरकारांनी शेतकऱ्यांच्या जमिनी जमिनीच ठेवल्या नाहीत आता. कारण विदेशातून जे उद्योग येतात, उद्योजक येतात, त्या उद्योजकांना आता शेतकऱ्यांच्या सगळ्या जमिनी गेलेल्या आहेत. आणि जे उरले सुरले शेतकरी आहेत, छोटे मोठे स्वाभिमानी शेतकरी त्याला आपण म्हणतो. स्वाभिमानी शेतकरी म्हणजे राजू शेट्टीच्या पक्षातले शेतकरी नाही, तर जन्मजात स्वाभिमानी. राजू शेट्टी सुद्धा खासदार होते काही वर्षापूर्वी. खासदार असताना त्यांनी पार्लमेंटमध्ये शेतकऱ्यांच्या किती समस्या सोडवल्या हा सुद्धा प्रश्न आहे. आणि आता खासदार खासदारकीपासून अलिप्त झाल्याच्या नंतर, लोकांनी लाथा घालून हाकलून दिल्याच्या नंतर शेतकऱ्यांसाठी जे कोरडी तळमळ दाखवतात तो सुद्धा एक महत्वाचा विषय आहे. शेतकऱ्यांसाठी मुळात इथे भारतामध्ये सरकारी लोकांमध्ये आत्मीयताच नाही. जोपर्यंत ते सत्तेच्या बाहेर असतात तोपर्यंत ते शेतकऱ्यांचे नेते असतात, शेतकऱ्यांचे कैवारी असतात, शेतकऱ्यांचे तारणहार असतात, शेतकऱ्यांचे सर्वस्व असतात. पण ज्यावेळेस सत्तेमध्ये जातात त्यावेळेस तेच शेतकऱ्यांचे कर्दनकाळ होऊन बसतात. म्हणजे असं कुठलं पॉयझन सत्तेमध्ये यांना दिलं जातं की जे शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये यांना उभं करतं.
मुळात साधा सिद्धांत आहे, अहो जो शेतकरी शेतमाल पिकवतो त्या मालाची किंमत ठरवण्याचा अधिकार त्याला द्या, बाकी काहीच करू नका. तुम्हाला कर्जमाफी करायची गरज नाही, तुम्हाला पीक विमा भरायची गरज नाही, पीक विमा भरायला लावायची गरज नाही, पीक विमा कंपन्या लावायची गरज नाही, हे ना, पीक विमा विमा कंपन्या विमा देत नाहीत म्हणून त्यांच्यावर जेलमध्ये घालायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. तुम्ही फक्त शेतकरी जो माल पिकवतोय त्या मालाला विक्री करण्याचा भाव ठरवण्याचा त्याला अधिकार द्या. तुम्ही सगळ्या क्षेत्रामध्ये सगळ्याच उद्योजक लोकांना त्याने बनवलेल्या मालाच्या विक्रीचा भाव ठरवण्याचा अधिकार देता, मग हे शेतकऱ्याच्याच का बाबतीत नाही? शेतकरी हा मुळात कुठल्याही समाज व्यवस्थेचा बेसिक कणा आहे, मूलभूत कणा आहे. जर शेतकरी उद्या संपावर गेला, शेतकरी उद्या संपुष्टात आला, शेतकरी उद्या नष्ट झाला तर खाणार काय? भाकरी गुगलवरून डाउनलोड करता येत नाहीत, युट्यूबवर तयार होत नाहीत, इंस्टाग्राम फेसबुकवर भाकरी तयार करता येत नाहीत. भाकरी तयार करण्यासाठी शेतामध्ये ज्वारी पेरावीच लागते, गहू पेरावाच लागतो, तांदूळ पेरावेच लागतात. तेल निर्माण करण्यासाठी सोयाबीन, शेंगदाणा, सूर्यफूल, करडी ही उत्पादनं घ्यावीच लागतात. आणि ही उत्पादनं खरं तर अन्न ही माणसाची मूलभूत गरज आहे, है ना? अन्न ही माणसाची मूलभूत गरज आहे. पाणी पिऊन किती दिवस चालणार आहात तुम्ही? त्यामुळं ज्या अन्नाचं उत्पादन करणारा शेतकरी आहे त्या शेतकऱ्याचीच त्याच देशामध्ये, ज्या देशाला कृषी प्रधान देश म्हणून गौरविले जाते, त्या देशामध्ये जर शेतकऱ्याची ही अवस्था असेल, काल खरं तर फडणवीसांनी चांगलं चॉकलेट दिले बच्चू कडूंना, शक्यतो पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याचं किंवा राज्यसभेवर घेण्याचं किंवा एखादं मंत्रिमंडळ त्याचं ते अपंग कल्याण मंत्रिमंडळ देण्याचं किंवा काहीतरी त्यांच्यामध्ये चांगले गुपित झाले आणि शेतकऱ्यांच्या पाठीमध्ये पुन्हा राज्य सरकारने खंजीर खुपसलेला आहे. मुळात आपण ज्या नेत्यांना शेतकऱ्यांचे नेते म्हणून प्रमोट करतोय ना, ते शेतकऱ्यांचे नेते आहेत का हे सुद्धा तपासण्याची गरज आहे. मला सांगा तुम्ही, शेतकरी मोठा का मुख्यमंत्री मोठा? बच्चू कडू जर इतकाच प्रामाणिक होता, इतकाच निष्ठावान होते, इतकीच शेतकऱ्यांप्रती त्यांना तळमळ होती, इतकेच शेतकऱ्यांप्रती त्यांच्या मनामध्ये आग होती, तर बच्चू कडूंनी काल नागपूर सोडून दिल्लीतल्या सह्याद्री गेस्ट हाऊसवर मुख्यमंत्र्याच्या भेटीला जाण्याची गरजच नव्हती. मुख्यमंत्र्याला जर गरज होती तर त्याने नागपूरला आंदोलनाच्या ठिकाणी यायला पाहिजे होतं. मागच्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की आंदोलन ही मुख्यमंत्र्याकडे जाऊन सेटल केली जात आहेत. मुख्यमंत्री कधीच कुठल्या आंदोलनाला येऊन भेट देत नाहीत. म्हणजे राज्यामध्ये जो असंतोष निर्माण झालेला आहे मुख्यमंत्र्याबद्दल, या असंतोषाची जाणीव त्यांना आहे. ते पब्लिकमध्ये आले तर पब्लिक त्यांना ठेचून मारेल ही सुद्धा भीती त्यांच्या मनात आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये जे जे आंदोलनं होत आहेत ना, ती आंदोलनं फोडण्याचं किंवा त्याला जातीय आधार देऊन किंवा जातीय शिष्टमंडळ नेमून ती आंदोलनं शांत करण्याचा आणि प्रश्न जशाला तसे ठेवण्याचा कार्यक्रम मागच्या जवळपास पंधरा वर्षापासून महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये नेते होऊन गेलेले आहेत, नाही अशातला भाग नाहीये. आंदोलना आंदोलना आंदोलन करणाऱ्या आंदोलकांमध्ये जाऊन आंदोलन करणाऱ्या आंदोलकांमध्ये जाऊन समस्या समजून घेणारी नेत्यांमध्ये धमक होती, ती आता राहिली नाही. कारण ईव्हीएम मुळे लोकांच्या मनामध्ये नेत्यांवरच संशय निर्माण झालाय. त्याच्यामुळं लोक आपल्याबद्दल कोणत्या वेळी कोणती भूमिका घेतील याबद्दल राज्यकर्ते आता फार गंभीर आहेत, ते चिंतेत आहेत. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांनी काल बच्चू कडूंना नागपूरवरून मुंबईला बोलवलं. आता बच्चू कडू नागपूरच्या शेतकऱ्यांच्या आंदोलकांचं नेतृत्व करत होते, किंवा मग ते नवले असतील, नवले सुद्धा ते प्रामाणिक लोक आहेत, भले कम्युनिस्ट आहेत, कम्युनिस्टांसोबत आमचे तसे मतभेदच आहेत, नाही अशातला वाद नाही, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोणीही कोणासोबत मतभेद ठेवण्याची गरज नाही, कारण शेतकरी हा इथला अन्नदाता आहे, त्याला तुम्ही भिकारी बनवताय. आज मराठवाड्यामधल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये इतकी अतिवृष्टी झालेली आहे की त्याला तुम्ही हेक्टरी तीस बत्तीस हजार रुपये अनुदान देताय. अरे तीस बत्तीस हजार अनुदानाने त्याने घेतलेल्या पिकाची तरी वसुली होईल का? त्याने जे पीक त्या जमिनीमध्ये लावलं होतं त्याची तरी वसुली होईल का? है ना? त्याच्यावर त्याची मेहनत आली, त्याचं सगळं कुटुंब आलं, त्याच्या सगळ्या गरजा आल्या, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, आत्ताही मी राज्य सरकारला हे सांगू इच्छितो की हे पहा, तुमच्या अनुदान रूपी भिकेची शेतकऱ्याला गरज नाही, तुमच्या पीक विम्याच्या भिकेची शेतकऱ्याला गरज नाही. तुम्ही जे दोन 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 हजार रुपये भीक देताय ना राज्य सरकार केंद्र सरकारकडून, त्या भिकेची सुद्धा शेतकऱ्याला गरज नाही. तुम्ही फक्त त्याला त्याने पिकवलेल्या मालाला योग्य भाव द्या, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जर तुम्ही त्याला भाव देत नसाल, जर तुम्ही शेतकऱ्याला त्याच्या पिकवलेल्या मालाला योग्य भाव देत नसाल तर त्याला तुम्ही तुम्ही त्याची जी जमीन आहे सगळी ती त्याची जमीन सरकार तुमच्या ताब्यात घ्या आणि त्याला त्याचा योग्य मोबदला द्या त्या जमिनीचा, है ना. जेवढी काही जमीन आहे राज्यामध्ये ही सगळी जमीन तुमच्या ताब्यात घ्या, तुम्ही पिकवा, तुम्ही त्याच्यामध्ये उत्पादन काढा, है ना. पण शेतकऱ्याला त्याचा मोबदला योग्य द्या. जर तोही देणं होत नसेल तुम्हाला, शेतकऱ्यांच्या समस्याही सोडवणं होत नसेल तुम्हाला, तर खरं तर राज्यकर्ते बनून राहण्यामध्ये कुठलाही मर्दपणा आहे असं मला वाटत नाही. असे शेतकऱ्यांचे अनेक आंदोलन आतापर्यंत राज्यकर्त्यांनी दाबून टाकलेली आहेत, मारून टाकलेली आहेत. त्यातून फलित काय होतं आता मला सांगा. जो निर्णय देवेंद्र फडणवीसांना तीस जून दोन हजार सव्वीस ला घ्यायचा आहे तो निर्णय देवेंद्र फडणवीस आज का घेऊ शकत नाहीत? तीस जूनच का आठवला यांना? तीस जूनच का उजडावा लागतोय? त्यासाठी समिती गठीत करायची गरज काय आहे? समिती गठीत करायची? अहो, लोकांवर कर्ज आहे, तुमच्याकडे रेकॉर्ड आहे. शेतकऱ्यावर कर्ज आहे याचं तुमच्यावर सरकार म्हणून रेकॉर्ड आहे का नाही? मग शेतकऱ्यावर कर्ज आहे याचं जर तुमच्यावर रेकॉर्ड रेकॉर्ड असेल तर मग हे रेकॉर्ड पुन्हा कलेक्ट करण्याची काय गरज आहे? त्याची चौकशी करण्याची काय गरज आहे? जे त्याच्यामधले सत्ताधारी आमदार, खासदार, मंत्री किंवा झेडपी सदस्यापासून जी लोक आहेत, जी राजकीय लोक आहेत, यांना उलट त्याच्यातून बाजूला काढून टाका आणि जे गरजू शेतकरी आहेत त्यांची सरसकट सरसकट कर्जमाफी करू नका, पण ज्यांची माफी करण्याची गरज आहे त्यांचे तरी करून टाका, है ना. की असा हा प्लान झाला असू शकतो. अजून पुन्हा मला एक दुसरी शंका आहे, कारण देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई आता पुढच्या महिन्यामध्ये रिटायर होणार आहेत आणि रिटायर होता होता कदाचित रिटायर होता होता कदाचित हे जे थ्री टायरचं सरकार आहे ना याच्या गांडीवर लात देणार आहेत असं मला वाटतंय. त्यामुळं वेळ मारून नेण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी हा तीस जून पर्यंत ड्रामा केलेला असू शकतो. पण पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या पाठीमध्ये राज्य सरकारने खंजीर खुपसलंच आहे यात दुमत नाही. शेतकऱ्यांसाठी आता नेत्यांनी नाही तर तरुणांनी सुद्धा शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन, कष्टकऱ्यांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर येणं काळाची गरज आहे. त्याशिवाय विधिमंडळांमध्ये शेतकऱ्यांचे खरे प्रश्न मांडणारी लोक जाणार नाहीत, है ना. विधिमंडळामध्ये गेलेला प्रत्येक व्यक्ती विधिमंडळाच्या बाहेर असेपर्यंत शेतकऱ्याचा पुत्र होतो आणि विधिमंडळामध्ये गेला की भांडवलदाराचा पुत्र होतो. असं कुठलं ट्रान्सफॉर्मेशन विधिमंडळामध्ये जाऊन बसलेलं आहे, पार्लमेंटमध्ये जाऊन बसलेलं आहे, हे कळायला मार्ग नाहीये. पार्लमेंटच्या बाहेर असेपर्यंत तो शेतकऱ्याचा पुत्र असतो, <coughs> विधिमंडळाच्या बाहेर असेपर्यंत तो शेतकऱ्याचा पुत्र असतो. पार्लमेंटमध्ये विधिमंडळामध्ये गेल्याबरोबर तो डायरेक्ट ट्रान्सफॉर्मेशन होऊन भांडवलदाराचा पुत्र होऊन बसतो आणि शेतकऱ्याचं शोषण करतो.
अशी कुठली शक्ती या विधिमंडळांमध्ये आणि लोकमंडळामध्ये, लोक पार्लमेंटमध्ये आहे हे सुद्धा शोधण्याची गरज आहे. आणि शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी खरंच फार मोठा लढा इथं उभारण्याची गरज आहे, ज्या लढ्यामध्ये या देशाच्या सत्तेला उद्ध्वस्त करण्याची ताकद असली पाहिजे. जोपर्यंत, सगळ्यात महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो, राज्य सरकार पायाखाली येतात कधी? राज्य सरकारला त्या राज्यामध्ये जी आंदोलनं उभी राहतात ना, त्या आंदोलनांचा उपद्रव ठरला पाहिजे. म्हणजे ते आंदोलन आपली सत्ता घालवू शकते इतकी ताकद त्या आंदोलनांमध्ये पाहिजे, जशी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये होती. सरकार हिला डाला था भाई, मनोज जरांगे पाटलांनी सरकार हलवून टाकलं होतं. तर असं सरकार हलवण्याची ताकद आंदोलनामध्ये पाहिजे. मनोज जरांगे पाटील कधी सह्याद्रीवर गेले नाहीत, है ना? मनोज जरांगे पाटील कधी सह्याद्रीवर गेले नाहीत, बच्चू कडू मात्र लगेच पळत गेले. त्यामुळं आंदोलनकर्त्यांनी आपली जागा सोडायची नसते, तर सरकारला त्यांची जागा कळत असते. आणि सरकारला त्यांची जागा कळण्यासाठी खरे आंदोलक मनोज जरांगे प्रमाणे निर्माण होणं काळाची गरज आहे. अन्यथा राज्य सरकारचे लोक अशाच पद्धतीनं शेतकऱ्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसत राहतील, खुपसत आलेले आहेत.